माणूस म्हणून कितीही जरी आदर्श डोळ्यासमोर असले तरी शेवटी आपलं मन आहे आणि मनाला टोचत राहतं, बोचत राहतं. अशा सगळ्या ताणतणावाचं नियोजन करण्यासाठी आपण नेमकी कोणती जीवनशैली अंगीकारली, कसं नियोजन करता? कारण का आम्हाला पाणी नाही आलं की ताणा ताण येतो. आता रेशनवर अमुक मिळणार नाही म्हटलं की आम्ही साठा करायला लागतो. इतक्या किरकोळ गोष्टीचा ताण आम्हाला नाही मॅनेज करतायत. आपण हा सगळा ताण कसा मॅनेज करता?
मुळात आपण जीवनामध्ये अनेक लोकांकडनं शिकत असतो. मला आठवतं की साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णवची वगैरे गोष्ट असेल, त्यावेळी अरुण गुजराती हे नगरविकास विभागाचे राज्यमंत्री होते आणि नागपूरला सेशन करता ते आले होते आणि आमच्यासोबत नगरसेवक होते एक रमेश चोपडे म्हणून. तर त्यांचं एक यू एल सीचं काम होतं. तर शोभाताई आमदार होत्या, मी नगरसेवक होतो. शोभाताईंना म्हटलं की आपण तुम्ही आम्हाला घेऊन चला, अरुण गुजरातींकडे याचं काम आहे, जेन्युइन काम आहे, आपण जाऊ. आम्ही अरुण गुजरातींकडे गेलो तेव्हा साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री वगैरे म्हटलं की आपल्याला फारच मोठं वाटायचं की बाबा मंत्री म्हणजे पुढच्या कुठल्या तरी दुसऱ्या ग्रहाहून आलेला व्यक्ती आहे आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला तर फारच वाटायचं. तर आम्ही गेलो आपलं तिथे, तर गुजराती साहेब बसले होते, खूप लोक तिथे होते, कोणी त्यांना काही ओरडून बोलत होतं, कोणी वाकडं तिकडं बोलत होतं, सगळ्यांना ते अतिशय शांतपणे उत्तर देत होते. आणि मग ते म्हणाले, शोभाताई तुम्हाला थोडा वेळ आहे ना, जरा हे सगळे मी करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण बोलू. आणि एक सव्वा दीड तास आम्ही त्या ठिकाणी होतो आणि सव्वा दीड तासामध्ये अरुणभाईंनी सगळ्या लोकांचं शांतपणे ऐकून घेतलं, कोण कसा बोलला अगदी. आणि मग लोक गेले, मग आमचं समजून घेतलं. मग मी आणि शोभाताई त्यांच्यासोबत बसलो. मी त्यांना सहज विचारलं, म्हटलं अरुणभाई असे एकदम लोक अंगावर येतात आणि काय वाटेल ते बोलतात, तुम्ही एवढे मोठे मंत्री आहात, तुम्हाला काय वाटत नाही का? तर ते म्हणाले की बघा, मी ज्या परिवारात येतो, माझा परिवार, माझे वडील हे गांधीवादी आहेत, आपण सौभाग्याने चांगल्या घरामध्ये जन्मलो, आपल्याला चांगले संस्कार मिळाले, आपल्याकडे जे येणारे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काही ना काही शंका असतात, प्रश्न असतात आणि त्यातले अनेक लोक तर याकरता आले असतात की त्यांना एवढंच सांगायचं असतं, कसं मंत्र्याला सुलवला, कसं चार चौघात त्याची काढली, मला त्याला समाधान मिळतं, आपलं काय जातं, बाहेर निघाल्यावर आपल्यालाच हार घालणार लोक, मंत्री म्हणून आपलेच सत्कार होणार. मला असं वाटतं की तो माझ्याकरता एक फार महत्वाचा मंत्र त्या काळामध्ये ठरला आणि तेव्हापासनं मी माझ्या जीवनामध्ये पेशन्स शिकलो.
आणि मी नेहमी असं म्हणतो की पेशन्स हा राजकारणामध्ये सगळ्यात मोठा गुण जर काही असेल तर तो पेशन्स आहे. ज्याला पेशन्स आला आणि ज्याला शिव्या खाता येतात त्यांनीच राजकारणात राहिलं पाहिजे. ज्याला शिव्यांचा त्रास आहे त्याने राजकारण सोडून कुठलाही धंदा केला पाहिजे. तर मला असं वाटतं की ती एक सवय लागल्यामुळे मग अशा प्रकारचे काही हल्ले झाले किंवा कोणी काही उलटसुलट बोललं तर फार काही त्याचा त्रास होत नाही, त्याच्यातनं फार काही मॅनेज करावं लागत नाही. आणि मला असं वाटतं की आता तो स्वभाव झाला आहे माझा. त्याच्यामुळे मला तुम्हाला एक सांगतो की मला राग आलेला दिसला तर फार सोपा उपाय. मला राग तेव्हाच येतो जेव्हा मला भूक लागते. मला राग आलाय असं लक्षात आलं तर काहीतरी खायला दिलं की माझा राग संपला, मग राग नाही. आपण भूक लागली तर मी मात्र मग दोन चार शिव्या देऊन
आज एक आज एकादशी असल्यामुळं राग येऊ देऊ नका.
म्हणूनच मी उपास करत नाही आणि उपास केला तर उपासाचं खाऊन करतो.
शेवटचा टप्पा रॅपिड राऊंडचा करू आपण. अगदी अगदी छोटे छोटे प्रश्न आहेत. राज ठाकरे की उद्धव ठाकरे?
असं आहे की मी पुन्हा सांगतो, मागाशी मी सांगितलं की राजकारणात काही पक्क नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, मग राज ठाकरे मित्र झाले, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाही आहेत.
राज की बात बताई, राज की बात बताई. दुसरा भाग असा येतो की खूप मनापासून ज्याच्यावर विश्वास टाकावा असे सहकाऱ्यांमधले अजितदादा की एकनाथराव शिंदे?
माझ्यापुरतं विचाराल तर माझे दोघांशी अतिशय एक्सक्लुझिव्ह संबंध आहे. म्हणजे त्यांचे वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळे डायनामिक्स असू शकतात, पण शिंदे साहेबांशी माझी खूप जुनी मैत्री आहे आणि अजितदादांमध्ये जी एक पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे त्याच्यामुळे त्यांची माझी वेवलेंथ खूप मोठ्या प्रमाणात जुळते.
श्रूड हा शब्द चांगला नाही वाटणार, पण ठाम कठोर असा राजकारणी अधिक कोण, मोदी की शहा?
मला असं वाटतं की मोदीजी कठोरपेक्षाही अनुशासित राजकारणी आहे. म्हणजे त्यांनी जीवनामध्ये जो मार्ग पकडला त्या मार्गावरनं कितीही अडचणी आल्या तरी त्यातनं आजूबाजूला व्हायचंच नाही, हे जे अनुशासन लागतंय फारच कठीण आहे. म्हणजे तुम्ही मला जर विचाराल तर त्याच्यात दहा टक्के देखील माझ्याकडे तेवढं अनुशासन नाही. त्यामुळे कठोर नाही म्हणतात, ते अनुशासित आहेत. आणि अमित भाई कसे आहेत की एखाद्या प्रसंगाला अमित भाई आपण जर त्यांना म्हटलं की राजकीय दृष्ट्या थोडा सोयीचा निर्णय करायचा आहे तर सोयीचा निर्णय मोदीजी नाही घेणार, पण अमित भाईंना आपण पटवून थोडा सोयीचा निर्णय करून घेऊ शकतो.
एक शेठ आहे, दुसरा दिवाण आहे, असा असा त्याचा अर्थ.
असं.
समजा राजकीय क्षेत्रामध्ये अशी उलगाउलग घडवणारा, घालमेल घडवणारा एखादा प्रसंग घडला तर चटकन जाऊन कोणाशी बोलायला आवडेल, नितीनजींशी की नरेंद्रभाईंशी?
नितीनजीच अवेलेबल आहेत ना. नरेंद्रभाई कडे राष्ट्रीय प्रश्न, आंतरराष्ट्रीय प्रश्न आहेत, आपण आपले छोटे छोटे प्रश्न घेऊन कुठे. पण एक मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की मोदीजींची एक ही पण म्हणजे एक गोष्ट सगळ्यांनी जाणून घेण्यासारखी आहे की आपल्याकरता, आपल्या कुटुंबाकरता, हे मीच नाही, कोणीही जे काही प्रमुख नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी वेळ मागितला तर ते वेळ देतात. आणि अतिशय ज्याला कौटुंबिक अशा प्रकारची चर्चा करतात, तुमच्या अडचणी असतील तर त्या समजून घेतात. त्यामुळे मुळात मोदीजींचा जो स्वभाव आहे हा जरी वरून कठोर दिसत असला तरी तो फार इमोशनल आहे आणि एक त्यांचा कनेक्ट असतो. त्यामुळे आपण काही प्रधानमंत्र्याला रोज भेटायला जाऊ शकत नाही, पण जेव्हा आपण भेटतो त्यावेळेस त्यांच्याशी मनातल्या चार गोष्टी बोलता येतात. आणि त्यांच्यातला दुसरा मोठा गुण आहे की ते किती वेळ ऐकून घेतात, ऐकून घेतात.
ऐकून घेता.
ऐकून घेण्याची त्यांची जी क्षमता आहे, जसं तुम्ही मगाशी बोललात, तुम्हाला एक उदाहरण सांगतो की आमची इलेक्शन कमिटीची बैठक होती, आजही होती, पण आज या कार्यक्रमामुळे मी गेलो नाही. तर लोकसभेच्या वेळी आमच्या त्या बैठकीची सुरुवात दुपारी तीन वाजता झाली आणि साधारण सकाळी चार वाजेपर्यंत बैठक चालली. तीन वाजतापासून सकाळी चार वाजेपर्यंत आम्ही सगळे दोन तीनदा तरी उठून बाहेर गेलो, नित्यक्रमा कशा करता तरी गेलो, मोदीजी उठलेच नाही. आणि या पूर्ण काळामध्ये शेवटचे पंचवीस मिनिटं फक्त ते बोलले, बाकी सगळं ऐकून घेतलं.
बाप बाप.
ही जी त्यांची ऐकण्याची क्षमता आहे, किंवा जेव्हा राष्ट्रीय अधिवेशन होतं, दोन दिवस राष्ट्रीय अधिवेशन असतं, त्या दोन दिवसात पूर्ण वेळ राष्ट्रीय अधिवेशनात ते बसतात, एक शब्द बोलत नाही, सगळं ऐकून घेतात आणि शेवटचं भाषण करतात. मला असं वाटतं की ही एक त्यांची जी क्षमता आहे ऐकून घेण्याची, ती फार महत्वाची.
अनुशासन पाळायचं म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष व्हा म्हटलं तर व्हाल की मुख्यमंत्री राहायला आवडेल?
जे पक्ष सांगेल ते करायचं. मी तुम्हाला एक सांगतो बघा, माझं एक नेहमी म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस हा इतका मोठा झाला, ठीक आहे, त्याची क्षमता होती म्हणून नाही झाला, त्याच्या पाठीशी पक्ष उभा होता म्हणून झाला. आज या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षात अनेक नेते होते, कदाचित काही माझ्यापेक्षा चांगले असतील, त्यावेळी त्यांना संधी नाही मिळाली, मला संधी मिळाली, पक्षाने दिली. त्यामुळे माझं ठाम मत आहे की माझ्या पाठीमागचं भारतीय जनता पार्टी जर काढून टाकली तर फार कोणी मला विचारणार नाही, किंवा माझा असा गैरसमज देखील नाही की मी स्वतःची पार्टी तयार करून या ठिकाणी काहीतरी खूप मोठं काम करू शकतो, कारण दोन वेळा मुख्यमंत्री झालो, सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होतील माझ्यासहित मी जर भारतीय जनता पार्टी शिवाय उभा राहिलो तर. त्यामुळे मला हे पूर्णपणे माहिती आहे की माझी जी ओळख आहे, आणि खरं तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राच्या सामाजिक व्यवस्थेमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मुख्यमंत्री बनवण्याची रिस्क घेणं ही भारतीय जनता पार्टी आणि मोदीजीच घेऊ शकतात. कारण ज्या प्रकारची राजकीय गणितं असतात, आता ठीक आहे पाच वर्षात मी एस्टॅब्लिश झालो त्याच्यामुळे यावेळेस बनवताना कदाचित तो प्रश्न नसेल, पण जेव्हा बनवलं तेव्हा तर तो प्रश्न निश्चितपणे समोर आला असेल. आणि म्हणून मला हे शंभर टक्के माहिती आहे की माझी जी ओळख आहे ती भारतीय जनता पक्षामुळे आहे. म्हणून मला जे पक्ष जेव्हा सांगेल, मी नेहमी सांगतो, मला ज्या दिवशी सांगेल की आता खूप झालं, तुमची आवश्यकता नाही, घरी जाऊन बसा, मी प्रतिप्रश्न विचारणार नाही, घरी जाऊन बसा.
आज एकादशी असल्याने शेवटचा प्रश्न सर्व महाराष्ट्राच्या अस्मितेसाठीचा म्हणून आवश्यक आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉर झाला, विठ्ठल कॉरिडॉरची सुरुवात कधी होणार?
फार महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आणि आम्ही खरं म्हणजे एक गोष्ट मान्य केली पाहिजे की गेले दहा वर्ष आम्ही फक्त त्याची चर्चा करतोय. अर्थात मंदिराचं काम आम्ही आता सुरू केलं, मागच्या काळात मी भूमिपूजन केलं, त्यातलं आतलं काम बऱ्यापैकी झालं, आता एकदम बदललेलं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. पण कॉरिडॉरचं काम अजून आम्ही सुरू करू शकलो नाही. पण माझी इच्छा आहे की आता यावर्षी आपल्याला, कारण आपल्याला तिथली पूर्ण माहिती आहे, आपण सोलापूरमध्ये अनेक वर्ष वास्तव्य केलं असल्यामुळे काही लोकांच्या शंका कुशंका आहेत. माझा प्रयत्न आहे की पुढच्या दोन तीन महिन्यात त्या सगळ्या शंका कुशंका दूर करू, सगळ्यांना विश्वासात घेऊन हे काम सुरू झालं पाहिजे, तो प्रयत्न माझा.
पण असं एकमेकाला समजून घेता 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 पवार साहेब एकदम संघाची स्तुतीच करायला लागले, तेव्हा लोकांना असं वाटायला लागलं की हे हृदय परिवर्तन आहे की एका नव्या तडजोडीच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली.
खरं असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी एक फेक नरेटिव्ह तयार करण्यामध्ये महाविकास आघाडीला यश आलं महाराष्ट्रामध्ये, आणि ते यश आल्यानंतर महाविकास आघाडीला एक ओव्हर कॉन्फिडन्स देखील आला की आपण अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह लोकांमध्ये रुजवून सत्तेवर येऊ शकतो.
आणि आमच्याकरता देखील तो एक धक्का होता. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किमान महाराष्ट्रामध्ये तरी माझ्यासहित सगळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये होतो. आम्हाला असं वाटत होतं की आपण जिंकतोच आहे, त्यामुळे हे जे सांगतायत संविधान बदलणार आणि हे होणार, याचा काही लोकांवर असर होणार नाही, किंवा जे काही वोट जिहाद त्यांनी सुरू केला होता तर याचा काही फार असर होणार नाही. पण दुर्दैवाने ज्यावेळेस त्याचा असर झालेला बघितला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुका जवळ होत्या आणि त्यावेळी विचार परिवाराला देखील आम्ही ही विनंती केली की राजकारणामध्ये तुम्ही काम करत नाही किंवा राजकारण हा काही तुमचा प्रांतही नाही, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की अराजकतावादी ताकदी ज्या आहेत, ज्या शक्ती आहेत, या शक्तींच्या विरुद्ध राष्ट्रीय विचारांच्या शक्तींनी उतरण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रीय विचाराच्या ज्या शक्ती आहेत की ज्यांचा मूळ विचार परिवार हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, अशा विविध क्षेत्रातल्या लोकांनी केवळ अराजकतेच्या विरुद्ध लढायचं आहे म्हणून या निवडणुकीमध्ये आपापली भूमिका आपापल्या क्षेत्रात अतिशय उत्तमपणे निभावली आणि त्यामुळे जो फेक नरेटिव्हचा बागुलबुवा किंवा काय म्हणतात त्याला एक मोठा फुगा हा तयार झाला होता, त्याला एका मिनिटात टाचणी लागली आणि लोकसभेपेक्षा विधानसभेचे निकाल हे पूर्णपणे वेगळे लागले, किंबहुना विधानसभेत महाविकास आघाडी धुवून निघाली. शरदपवार साहेब अतिशय चाणाक्ष आहे, त्यांनी निश्चितपणे याचा अभ्यास केला असेल की एवढं मोठं आम्ही तयार केलेलं वायुमंडल हे एका मिनिटात पंक्चर झालं तर हे करणारी शक्ती कोण? आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ही शक्ती जी आहे ही नियमित राजकारण करणारी शक्ती नाही आहे, ही राष्ट्रकारण करणारी शक्ती आहे. आणि म्हणून त्यांनी त्या शेवटी प्रतिस्पर्ध्याचंही कधीतरी कौतुक करावं लागतं, त्या हिशोबाने त्यांनी ते कौतुक केलं असावं असं माझं मत आहे.
नाही, असं असं आपण मत करून घ्यायला हरकत नाही, पण त्यामुळं नजदीक या बढेगी तो नाही ना. सगळ्यांना जी भीती आहे की एकनाथ महाराजांना शोभून दिसलं, अर्घ्य देताना इंगळी ओंजळीत आली आणि तिने डंख मारला आणि ती परत पाण्यात पडली, तर परत ते वाचवायला लागले. एकाने विचारलं की जी तुम्हाला डसते आहे तिला का वाचवताय? एकनाथ महाराज म्हणाले की इंगळीचा स्वभाव डंख मारणं आहे, माझा स्वभाव तिला वाचवणं आहे. हे संताला शोभून दिसतं, राजकारण्यांना शोभून दिसत नाही. इतकंच या निमित्तानं.
नाही, म्हणूनच मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर दोन हजार एकोणीस नंतर माझं वक्तव्य बघितलं असेल तर ते थोडं गार्डेड असतं. याचं कारण दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या घडामोडी घडल्या त्यातनं मला एक गोष्ट लक्षात आली, नेव्हर से नेव्हर. म्हणजे कुठलीही गोष्ट होणार नाही असं समजून कधी चालायचंच नाही. काही होऊ शकतं, म्हणजे झालं पाहिजे असं नाहीये, पण काही होऊ शकतं. उद्धव ठाकरे तिकडे जातात, अजित पवार इकडे येतात, काय राजकारणात काही होऊ शकतं. असं व्हावं असं बिलकुल नाही किंवा ते होणंही काही फार चांगलं आहे या मताचं मी नाही, पण आता शेवटी राजकारणामध्ये हे लक्षात ठेवलं पाहिजे की खूप ठामपणे असं होणारच नाही असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस राजकीय परिस्थिती तुम्हाला कुठे नेऊन बसवेल याचा काही भरोसा नसतो.
खरंच काय होईल हे सांगता येत नाही आणि होणारच नाही असं म्हणता येत नाही. अगदी सकाळचा शपथविधी सुद्धा होणारच नाही असं कुठे म्हणता. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी स्व
म्हणून यावेळेस मी सांगितलं होतं काय झालं तरी शपथविधी संध्याकाळी करायचं, आपल्याला ते धुवूनच टाकायचं सकाळ.